बाबा वंश एवढा केला तू?
कपडा आहे का रुमाल? रुमालान बांधून.
अरे वा वा वा.
घे ना, कोणा काय पाहिजे दीदी रात मग येते कपडे.
सही आहे. आता यो काय आहे, यो कसा समजेल सांगा मला. यो काय लिवले या, काय बोलायचं याला आता? कुठल्या गावाचं नाव आहे? आता आमच्या इथं पण आहे क- कर्नाटकचा माणूस. काय लिवलेलं भाई, तो वाचला का तुम्ही? नको लावू. आता वाजलेत किती? सहा वाजून पन्नास मिनिटं झालेली आहेत ना. आता आपण गाणगापूरला जाणार आहोत ना. आपल्या गाड्या सगळ्यांच्या तिन्ही गाड्या एकत्रच राहतील, कारण यो रस्ता बोलतो रिस्की आहे असा बोलतात सगळी, पण ट्राय करू. तर आमची दीदी. आता वाजलेत किती? साडेसात. आणि एवढा रस्ता खराब आहे ना, मधीन मधीन जामच खराब आहे. म्हणून गाणगापूरच्या रोडनी येताना आहे ना थोडा स्लो या.
कुठे आहे?
तर आपण आहे ना आता कर्नाटकमध्ये एंट्री मारलेली आहे, कारण गांग गाणगापूर हा कर्नाटकमध्ये येतो. तर एंट्री मारलेली आणि मला आहे ना कोला पण दिसला. जसे आपल्या खारघरला सेंट्रल पार्कला पण कोले दहा बारा आहेत वॉन्टेड, ते फिरतात हल्ली. इथं पण दिसलं जात नाही. वाघ बघायचा होता, बघू वाघ दिसतोय काय. आता यो काय आहे, यो कसा समजेल सांगा मला. यो काय लिवले या, काय बोलायचं याला आता? कुठल्या गावाचं नाव आहे? आता आमच्या इथं पण आहे क- कर्नाटकचा माणूस. काय लिवलेलं भाई, तो वाचला का तुम्ही? नको लावू. फायनली आपण गाणगापूरला पोहोचलेलो आहोत. पण अं, आता आतमध्ये एंट्री टाकायची आहे का कुठे टाकायची तो समजत नाही. आतमध्ये आतमध्ये हो. साडेआठ वाजलेले आहेत आणि आपल्याला रूम भेटलेली आहे. इथे ना मंदिर पण आहे, म्हणजे एक चांगली गोष्ट आहे. आणि मितांश कांदा बटाटे कापणार आहेत. वंश कापशील ना तू? ए वंश, वंश, हा पी पी पाणी पी. ए दीदी, कांदा बटाटे कापशील का तू? हा दा दीदी सोबत केलं. मावशी, मावशी ना, नाही मावशी ना,
दीदी
तिकडे नको नेऊ तिला, मम्मीकडे इथेच केलं. हे तो बघ, तू कुठे बघ दादा. हो तर आता आहे ना अमर सगळ्यांना जेवायला बनवणार आहे एकोणीस माणसांना. तर हे जेवणाचं सामान पण आणले. तर आता कांदा बटाटे मीच कापतो, सगळी येतील आता.
बघू काय काय आणलंय मामाने आमच्यासाठी. काय काय
त्याच्यात आहे मसाला आहे. गांग गाणगापूरला आपण मावशीचा जेवण बनवणार आहेत आज. तर तर मावशीची शूटिंग पण घेऊ आपण.
शूटिंग हम्म.
मावशी पाहिलं का तांदूळ धुतो ना, घे घे पटापट घे, कारण भूक लागलेली आहे.
तांदूळ धुवायला चालवले मी.
कारण सव्वा नऊ वाजायला आलं.
यान धुवू का तांदूळ?
आणि वंश कांदा बटाटे पटापट कापू.
ए तांदूळ यान धुवू का?
हा धाऊ ना.
खारा पाणी आहे ना,
सपलात.
काय का
खारा पाणी.
खारा पाणी कसा घेत असल
हो.
बघ मावशी, आवाज दे मला फक्त
हा आता हे तांदूळ धुतो मी भाताला.
पटापट. किती एक तासान होल ना,
मग एक तास होईल आपलं जेवण. दोन सगळ्या दोन आहेत ना.
कारण आपण एकोणीस जण आहोत.
बस बस थांब.
पण या केनी मॅडम आहेत ना, काही करायला मागत ना, नुसत्या लांब लांब चालताना आता थोडीशी ती मुगाची पिशवी घेऊन आले बस, ती दाखवाला.
आणि धनिया पण आहे.
ओ धनिया
पोट भरले नाही केणींचा.
मग
होय केनीचा का
ए ती भांडी आपली नाही हो, तिथं नाही आपण
मग कुठे आपण?
ती ती आपली ती गँग तिकडे भांड्यांची.
आपण ती भांडी.
मी काय सांगतो, उद्याचा बिड्डा निसून ठेवूया.
मग मी काय सांगणार दीदीला पण काय दिले.
दिदे तू अशा मूग थोडस असंच कर, पण काही करायला यावं नको हो.
मग ऐक ना, त्याचा भात केला असता तर मूग भात न मग भाकरी.
अजून एक याची ना
भात ठेवलेला आहे आपण आता. आणि अजून एक गॅस आहे आपला, ते आणतान मीठ मसाला आहे बघ, सगळं याच्यात स्टॉक आहे.
मीठ का नाही ठेवले. हा तरी मीठ मस्त आणले का? काय त्या खोक्यात आणले तुम्ही?
तेव्हा याच्यात खोक्या नाही, पिशव्यात नव्हत्या काही, पण सगळं पॅकिंग करून असेल.
हम्म.
मम्मीचं काम ट्वेंटी फाय असतं.
आलो आलो.
मला तरी सांगा ना, मी आलीस तर गॅस आणायला.
हो तेव्हा आला इथं व्हिडिओ काढीत बसले. इथं मावशांचं किती हाल होता आणि कोण बघता.
ठीक आहे यांचे कर मस्त इथं बस.
मग
आता मसाला आलात बी ना करता आला तुला.
अरे आता तू बोललीस ना तू करायला येत म्हणून थांबलो ना.
हं. तो मसाला
हा भाजी
बुटांच्या बॉक्स मध्ये आणले.
बाई त्याच्या आतमध्ये त्यानं किती सेफ्टी असेल ना.
हे बघ, त्या भांड्यानं आतना आतना लावायचं आहे हो आपल्याला.
इकडं बघ,
तो ठेव सगळा. यो जे.
यो बघ, बघलाय की बॉक्स कसला याचा.
ए, माझी आयडिया असत ती सगळी.
तुझी आयडिया ना, मम्मीची आयडिया आहे, लगेच तुझी आयडिया.
आई, पाठीमागे बसले ना, डोकं दुखायला लागलं.
तुला कुठं आयडिया येतो मावशी के?
ए शीतल,
यान मीठ टाकतो जरासा.
मीठ टाकते का?
हम्म बस.
इकडे बघे ना.
याच्यात मीठ टाकायचा. हम्म.
चल मग किती लवकर त्याला आता झोपायला अकरा वाजतील.
हो, बिड्डा पण आणले.
इकडे ये अमर, कांदा कापतो.
नाही.
आम्हाला आणला का तेल?
वा वा, गेले यो आणाला हर.
काय दीदी, एक हे करून सोडू की नको? आईला विचार.
मावशी
काय?
पाण्यान हे.
एक कांदा घेशील आणि कांदा कापायला मम्मी हो देशील नंतर.
होय, एक कांदा केस शंभर कांदा कापत आहेत, दोनच कांदा कापत आहेत.
मग काय बोलतो मग एवढं काला आणलं?
दादा दोन तीन मग ते जाऊ दे, त्याला हे सूप बनवून दे.
आता याला याला सूप पाहिजे, कसा द्यायचा बनवून?
मामा,
घे ना बनव, मम्माना बी होल ना सूप याच्यान.
फक्त आमचा बिड्डा आहेत
आ
अरे ऐक ना अमर, बारके टोपशन पाणी देऊन टाकते सूप त्याला.
ना, त्यासाठी दोनच भांडी घेतलं ती धुवून.
पण तो ठेवायचं कुठे सोडलं?
निघतच सोडले पण भाजी येत नाही.
दीदी जापा कमी काम कर काहीतरी. हे बटाटे सोलायला दे. तुला काय सोलायला पाहिजे?
त्याला दे लसूण सोलायला.
पालाला बघ
लसूण द्या मला.
तिला, ती नाही येणार माझे रंग. और मेरा भांजा
लसूण सोलायला.
लहसुन सोल रहा है और जल्दी से लहसुन बिसून सोलो. सव्वा दहा वाजता आपला जेवायला रेडी झालेला आहेत आणि आपल्या मॅडम थंडालेले आहेत. ए दीदी थंडी लागते यो बघ मिठू बघ आता लढतोय लडकुंडा. ए दीदी बघ बाबा किती कामाचा भाता शिंगाचा,
तो बघ, तो बघ गुण आता पोऱ्या.
लय कामाचा आहे भाचा. जा सगळी टोप टोपा नको आणू गरम, तू फक्त थंड थंड टोपा आण. तू की टेक्सी जा जा ओंडिया उठ
होय, तोच काम बाई, तुझ्या जास्त काम केलं पाहिजे.
उठ. ओ जा जा आणजा ना, आणजा ना मग आणला तर की आला मग जा काहीतरी आणजा.
ए, गरम आहे, गरम आहे.
जा टोपशी आणजा ना, मावशीला काल त्रास देतो जा ना. तर तुम्ही बघू शक तर तुम्ही बघू शकता मी भात बनवले आणि तुम्हाला भाजी बी दाखवतो. आज जाम मेहनत केली हिने. इकडे बघा बाबा, आणि दीदीनी एवढं कांदा केपल्या बाबा बाबा कांदा बटाटे केपली घास. दीदी थंडी लागतं तुला? थंडी लागतं मिठू? बघ वंश, बघ वंश, थंडी लागते तुला? नाही, स्ट्रॉंग आहे स्ट्रॉंग. तर तुम्ही बघू शकता इकडे बघ
जोडतील नाही, जोडतील.
म्हणजे पिल्या तीन
<laughs> This is my gang brother. हो हो, बरं झालं.
याला दे बाकी.
आता वाजलेत किती? अकरा आणि आपला जेवण झालेलं आहे, कारण आमची दीदी भरपूर दमलेली आहे. हा ना दीदी, दमली का तू? आ दमली? थंडी लागते दीदीला. तर मी आजचा ब्लॉग आहे ना एंड करता इथेच, कारण आणि उद्या आपण जाणार आहोत गाणगापूरला दर्शनाला.